नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पवार Techno-Dnyan यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आपण आजच्या व्हिडिओमध्ये PM Kusum योजना जी आहे किंवा मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना जी आहे त्या योजनेमध्ये आपलं जेव्हा सिलेक्शन होतं त्यानंतर आपल्याला एक मेसेज येतो सिलेक्शनचा. त्या मेसेज आल्यानंतर आपल्याला आपल्या विहिरीचा किंवा बोरवेलचा self survey करून आपल्याला आपलं पेमेंट करावं लागतं. तर ही संपूर्ण प्रोसेस कशी असते, त्याला कोणतं ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करावं लागतं, फॉर्म कसा भरायचा आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडल्यास आपल्या आसपासच्या शेतकऱ्यांना आणि मित्रांना शेअर करा आणि Techno-Dnyan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपल्याला महाऊर्जा किंवा महावितरण यांच्याकडून एक मेसेज येईल, कुसुम योजनेअंतर्गत आपण केलेल्या अर्जाची निवड झाली आहे असा, आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी मेडा बेनिफिशरी लिंकवर जाऊन सर्वेक्षण करण्यासाठी ते सांगेल. तर हा मेसेज आल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरवर जाऊन मेडा बेनिफिशरी किंवा आपल्याला जर महावितरणकडून आला असेल तर MSEDCL beneficiary, दोन्हीपैकी जेही आपल्याला मेसेज आला असेल ते ॲप शोधायचं आहे. आता इथे मेडा बेनिफिशरीचा मेसेज होता तर मेडा बेनिफिशरी म्हणून ॲप इथे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला वेगवेगळ्या परमिशन मागितल्या जाईल, ज्यामध्ये आपली लोकेशनची परमिशन असेल, त्यानंतर आपला मोबाईलच्या कॅमेऱ्याची परमिशन असेल, ती या सर्व परमिशन आपल्याला अलो करायच्या आहेत. त्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट असं करत जायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे मोबाईल नंबर विचारेल, तर इथे आपल्याला ज्या मोबाईल नंबरवर मेसेज आलेला आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे, प्रायव्हसी पॉलिसीला क्लिक करायचं आणि ॲरो बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे. सक्सेसफुल व्हेरिफिकेशन झाल्यानंतर डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये ॲप्लिकेशन डिटेल्स सर्वात सुरुवातीचा जो पर्याय आहे त्याला उघडायचा आहे. त्यानंतर स्वयं सर्वेक्षण ऑप्शन आहे, आपली डिटेल्स इथे बघून घ्यायची, सर्व व्यवस्थित आहे की नाही ती. त्यानंतर सर्वेक्षणवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे नेटवर्क उपलब्ध आहे का पहिला ऑप्शन असेल त्याला होय करायचं आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये जेही सिम असेल, ज्या मोबाईलचा आपण नेटवर्क वापरत आहात, जिओ असेल, वोडाफोन असेल, जेही असेल त्याला क्लिक करून निवड करायची. त्यानंतर आपल्याला प्रश्न विचारला जाईल की मी यापूर्वी अटल मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचा लाभ घेतलेला आहे का याबद्दल, तर इथे नाही करायचे. त्यानंतरचा दुसरा जो पर्याय आहे त्यामध्ये तुमचा सिंचन स्रोत बोरवेल आहे का, तर बोरवेल असेल तर होय करायचं आहे, विहीर असेल तर इथे विहीर विचारली जाईल तर त्याला तो पर्याय व्यवस्थित होय करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या नावावर वीज बिल कनेक्शन आहे का, तर इथे नाही करायचं आहे. जर वीज बिल कनेक्शन असेल तर आपण या योजनेसाठी पात्र नाही, त्यामुळे इथे नाही करायचं आहे. त्यानंतर आपल्याला 3 फोटो इथे अपलोड करायचे. सर्वात सुरुवातीचा आहे सिंचन स्रोताजवळ आपला जो बेनिफिशरी आहे त्या बेनिफिशरीला उभं करून फोटो घ्यायचा आहे, ज्यामध्ये बेनिफिशरीचा फोटो प्लस सिंचन विहीर किंवा जे बोरवेल असेल त्याचा फोटो यायला हवा. फोटो क्लिक केल्यानंतर त्याला क्रॉप करून घ्यायचं आहे आणि अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरा फोटो आहे सिंचन स्रोत फोटो, म्हणजे विहीर किंवा बोरवेल जे असेल त्याचा फोटो आपल्याला घ्यायचा आहे. तर त्यामध्ये दुसऱ्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि आपल्या बोरवेलचा किंवा विहिरीचा जो असेल तो फोटो इथे क्लिक करून याला राईट मार्कवर क्लिक करून त्याला क्रॉप करून घ्यायचा आणि अपलोड करायचा आहे. दुसरा फोटो अपलोड झाल्यानंतर तिसरा फोटो आहे आपल्या शेताचा. ज्या शेतामध्ये आपलं बोरवेल किंवा विहीर आहे त्या शेताचा फोटो घ्यायचा आहे, त्याला क्रॉप करून पुन्हा तिथे अपलोड करून घ्यायचा आहे. सर्व फोटो झाल्यानंतर इथे सिग्नेचर करण्यासाठी ऑप्शन आहे, तर इथे सिग्नेचर ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला आपल्या हाताने बोटाने इथे साईन करून घ्यायचे आहे आणि जतन करा, सेव्ह करा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रस्तुत करणे या बटनावर क्लिक करायचं आहे आणि आपला अर्ज सेव्ह करून घ्यायचा आहे. आपला अर्ज सेव्ह झाल्यानंतर आपल्याला तो अपलोड करून घ्यायचा आहे. अपलोड करण्यासाठी खाली ऑप्शन असेल त्यावर क्लिक करायचं आहे. सर्वेक्षण कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला मेक पेमेंट असा ऑप्शन येईल, आपल्याला त्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि आपलं पेमेंट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मेक पेमेंट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एक OTP येईल आपल्या मोबाईल नंबरवर, तो OTP ते टाकून व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर ऑटोमॅटिक पेमेंट गेटवेचा ऑप्शन इथे ओपन होईल, जिथे आपल्याला पेमेंट करण्यासाठी वेगवेगळे ऑप्शन दिसतील, ज्यामध्ये क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, नेट बँकिंग आहे आणि UPI आहे. तर आपल्याला जेही ऑप्शन सोयीस्कर वाटेल ते ऑप्शन आपण इथे निवडून घ्यायचं आणि त्याद्वारे ते पेमेंट करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला इथे बिलिंग इन्फॉर्मेशनमध्ये बेनिफिशरीचं नाव, त्याचा पत्ता, त्याचं पिनकोड, जिल्हा, तालुका सर्व टाकून इथे मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पेमेंटसाठी आपण जर पेमेंट क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्डने करत असाल तर क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्डचे जे नंबर आहे तो टाकून सर्व डिटेल्स भरून पेमेंट करायचं आहे.
OTP टाकून पेमेंट करून घेतल्यानंतर थोडा वेळ थांबायचा आहे. ऑटोमॅटिक इथं पेमेंट झाल्यानंतर आपल्याला सिलेक्ट वेंडरचं ऑप्शन येईल, अलोकेट वेंडर. आता त्यानंतर पुन्हा आपल्याला OTP विचारेल, इथे OTP टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली इथे वेंडरची लिस्ट आपल्याला दिसेल. यामधून आपल्याला जोही वेंडर हवा आहे, म्हणजे ज्या कंपनीचा आपल्याला सोलार पंप बसवायचा आहे त्या कंपनीचं इथे सिलेक्शन करून घ्यायचं आहे. ते आपल्या सोयीनुसार आपण करू शकता. प्रत्येक 30 सेकंदाने ही यादी अपडेट होत असते, तर ते आपल्याला चेक करून घ्यायचं आणि एक वेंडर सिलेक्ट करून सबमिट करायचं आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण स्वतःचा self survey आणि पेमेंट करू शकता. या व्हिडिओमध्ये सेल्फ सर्वेक्षणापासून ते पेमेंट करेपर्यंत सर्व प्रोसेस ही लाईव्ह करून दाखवण्यात आलेली आहे. यानंतरची प्रोसेस असते मित्रांनो की आपण जो self survey केला आहे त्या ठिकाणी आपल्या एरियामधला जो वायरमन आहे तो वायरमन स्वतः येऊन एकदा सर्व माहिती चेक करतो. आपण जे लोकेशन निवडलेलं आहे, जे आपण पाण्याचा स्रोत दाखवलेला आहे, जसं की विहीर असेल, बोरवेल असेल, तो स्वतः येऊन तिथे चेक करतो की आपण जी दाखवलेली विहीर आहे ती सत्य म्हणजे तिथे आहे की नाही, ते चेक करून तो एक सर्वेक्षण करून घेतो. आणि त्यानंतर सर्वेक्षण संपूर्णरित्या पूर्ण झाल्यानंतर आपल्याला आपण जो सिलेक्ट केलेला वेंडर आहे त्या वेंडरकडून मेसेज येतो आणि तो वेंडर आपल्याला कॉल करून सांगतो की या या दिवशी ते पंप इन्स्टॉल करण्यासाठी येणार आहेत. त्यानंतर त्या वेंडरकडून त्याची टीम तो पंप घेऊन आपल्या त्या लोकेशनला येते आणि ते सर्व इन्स्टॉलेशन करून आपला पंप चालू करून आपल्याला तिथे ते देतात. तर अशा प्रकारे ही संपूर्ण प्रोसेस असते. सेल्फ सर्वेक्षण पासून ते आपला पंप इन्स्टॉल होण्यापर्यंत किमान जवळपास 15 ते 20 दिवसांचा कालावधी हा जातो. कधी कधी काही वेंडरकडे जास्त लोड असल्यामुळे, जास्त खूप सारे ऍप्लिकेशन त्यांच्याकडे आलेले असल्यामुळे कधी कधी एक महिनाही वेळ लागू शकतो. आपण जो वेंडर सिलेक्ट केलेला आहे त्यावर ते डिपेंड असतं की आपलं सेल्फ सर्वेक्षणानंतर आपला पंप कधी इन्स्टॉल होईल. तर अशा प्रकारे ही सर्व प्रोसेस असते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या Techno-Dnyan युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.